लाल भडक अन चवीला एकदम झकास अस्सल खानदेशातील विविध प्रकारच्या उत्कृष्ट व तिखट लाल मिरची मिळेल आता कोपरगाव शहरात, तेही अगदी होलसेल दरात. आमचा पत्ता दिलीप वाणी सुपर शॉपी, जेऊर पाटोदा रोड, नवीन कन्या शाळेसमोर, जेऊर पाटोदा, कोपरगाव. संपर्क सत्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव एकसष्ट अठरा तसेच अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा.
संघटनेचा, तलाठी संघटनेचा, महसूल संघटनेचा.
अनधिकृत वाळू वाहतुकीबाबत दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्राम महसूल अधिकारी यांचेवर चुकीचा व खोटा गुन्हा दाखल झाल्याबाबत कोपरगाव ग्राम महसूल अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून कामबंद आंदोलन करून तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. या संदर्भात तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य तलाठी शाखा कोपरगाव यांच्या वतीनं दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की धनंजय पऱ्हाड यांच्यावर दाखल झालेला चुकीचा एफ आय आर रद्द करावा व त्यांच्यावर कोणतीही प्रशासकीय कारवाई होऊ नये, तसेच संबंधित ए सी बी अधिकारी यांच्यावर चौकशी करून प्रशासकीय कार्यवाही करावी. संबंधित तक्रारदार वारंवार अवैध वाळू वाहतूक करताना आढळून आलेला असून त्याच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल झाले आहे, तरी याबाबत चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी. वरील सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कोपरगाव ग्राम महसूल अधिकारी संघ गौण खनिज प्रतिबंधात्मक कार्यवाहीवर बहिष्कार टाकत आहे व दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस पासून बेमुदत कामबंद आंदोलन करीत असल्याचं म्हटलं आहे.
सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी ग्राम महसूल अधिकारी धारणगावर यांच्या पराडप्पा यांच्यावरती चुकीचा आणि खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्यावरती ह्याच्यामध्ये वीस हजाराची मागणी करण्याचा आरोप लावण्यात आलेला आहे. ही गोष्ट जी आहे ही चुकीची आहे, कारण त्या दिवशी ज्यावेळेस तक्रारदाराने अर्जात सांगितल्याप्रमाणे की त्यांनी मागणी केलेली होती त्यावेळेस ते प्रांतसाहेबांसोबत नदीपात्रामध्ये कारवाई करत होते आणि तक्रारदार सांगतो की ते स्वतः त्यांच्याकडे मागणी केली म्हणून, त्याच्यामुळे ही गोष्ट सगळी जी आहे ती चुकीची आहे. त्यांच्यावरती जी कारवाई झालेली आहे ही चुकीची आहे. जोपर्यंत त्यांच्यावरती झालेली जी एफ आय आर आहे ती तोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत कोपरगाव तालुका महसूल संघटना जी आहे, तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी संघटना जी आहे ही बेमुदत कामबंद आंदोलन करणार आहे. त्याच्यामध्ये आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पुढीलप्रमाणे आहे की जे धनंजय पराड जे आहे यांच्यावर झालेला चुकीचा एफ आय आर रद्द करावं व त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची शासकीय कारवाई होऊ नये. त्याच्यानंतर जे संबंधित ए जे ए सी बीचे अधिकारी आहेत त्यांची जी आहे ती त्यांच्यावरती चौकशी झालेली पाहिजे.
त्याच्यानंतर जो संबंधित तक्रारदार आहे हा अवैध वाहतूक वारंवार करताना आढळून आलेला आहे. त्या संबंधित व्यक्तीवरती यापूर्वी गुन्हे दाखल केलेले आहे. आणि आमचा एकच प्रश्न आहे सगळ्यांना की ज्यावेळेस आम्ही कारवाई करतो त्याच्यानंतरच एक चार पाच दिवसामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात. ही गोष्ट आत्ताचीच नाही आहे, यापूर्वीही वारंवार असं झालेलं आहे की आमच्या महसूल कर्मचाऱ्यांनी एखादी कुठल्याही क्रा कारवाई केली, कुठलाही अवैध वाहतूक करणारे व गाड्या पकडून आणल्या, त्यानंतर चार पाच दिवसातच या घटना घडतात. याच्यासाठी आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे की ह्या गोष्टी अशा वारंवार का घडतात याच्यामुळेच.
माझी माझी माननीय जिल्हाधिकारी यांना विनंती आहे की आमचे तलाठी मंडलाधिकारी हे वसुलीसाठी मार्चिंडासमोर फिरतात, मोबाईलवरती पैसे मागतात, परंतु हे पैसे वसुलीचे असतात. संबंधित लाचलुचपत विभागाने जर हे वसुलीचे पैसे असतील तर कृपया कारवाई करत येऊ नये. जर लाचेची मागणी असेल, स्पष्टता असेल तर कारवाई करायला आमचा विरोध नाही, परंतु वसुलीचे पैसे असेल तर आमचा कारवाई करायला विरोध आहे. परंतु ए सी विभागाकडून बऱ्याच वेळा आमचे सगळे कर्मचारी दहशतीमध्ये सध्या वावरत आहेत, काम करत आहेत, काय करावं हे सुचत नाही आहे. असे या उद्देशाने इथं सगळे बसलेले आहेत.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.